पाच वर्षाचं लहान बाळ आहे, अगदी पाच वर्षाचं लहान बाळ आहे. चिडतं, रुसतं, रागवतं, हसतं, खेळतं, मजा करतं, मस्ती करतं. काहीतरी माझं के नावाशी काहीतरी कनेक्शन आहे असं मला वाटतंय. काहे दिया परदेस पण स्टार्ट म्हणजे के ने स्टार्ट झालं, म्हणजे एखादं स्वप्न असल्यासारखं इतकं इतकं पटकन ते स्वप्न पूर्ण झालं ना, आणि खूप त्रास दिला मला.
हाय, हॅलो, नमस्कार, मी सोनम. स्वागत आहे तुमचं times of democracy T O D मराठीमध्ये. माझ्यासोबत सध्या सायली आहे. तुम्ही झिम्मा टू मध्ये कृतिकाला बघितलं आहे, त्यापेक्षा कमाल धमाल भूमिका घेऊन ती आली आहे, ती म्हणजे कायराची. सायली, खूप खूप स्वागत आहे तुझं टीओडी मराठीमध्ये. एकंदरीत काय लक्की लागलाय तुला ट्वेंटी ट्वेंटी फोर, कमाल. आज ओले आले रिलीज झाला आहे, काय भावना आहेत सध्या?
खूप भारी वाटतंय. अं, म्हणजे आपण काही ना काही विचार करतो आपल्या सिनेमासाठी की असं होईल, तसं होईल, अं, एवढी अं, काय म्हणू, एवढा प्रतिसाद मिळेल, पण ओले आलेच्या बाबतीत इतका अनएक्सपेक्टेड प्रतिसाद मिळतोय, इतकं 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 वेगळं वाटतंय, कारण आम्ही जो एक्सपेक्ट केला नव्हता इतका अनएक्सपेक्टेड, इतका ट्रिमेंडस प्रतिसाद लोकांकडनं मिळतोय सगळीकडे. I am very happy to share की सगळीकडे, पुणे, मुंबई, अख्ख्या महाराष्ट्रात सगळीकडे हाऊसफुल चाललाय सिनेमा. सगळं आम्हाला बुक माय शो ते ग्रीनचं ऑरेंज झालेलं दिसतंय. सो खूप छान वाटतंय, बरं वाटतंय. आणि काहीतरी माझं के नावाशी काहीतरी कनेक्शन आहे असं मला वाटतंय. काहे दिया परदेस पण स्टार्ट म्हणजे के ने स्टार्ट झालं, म्हणजे कृतिका, अं, त्याच्यानंतर कायरा, त्यामुळे काहीतरी कनेक्शन आहे माझं त्याच्याशी.
की मी आता डायरेक्टरला विनंती करते, जे काही पात्राचं नाव असेल ते बदला आणि के वरून ठेवा. आमच्या सायलीला लक्की आहे के, कारण की. पण सायली, अजून एक लकी गोष्ट घडली तुझ्यासोबत चित्रपटात, तू नानांसोबत काम केलं आहे, तर त्याबद्दलचा अनुभव काय सांगशील?
अं, मला ना खूप वेळ लागणार आहे हे रिअलाईज व्हायला. मी त्यांच्याबरोबर काम केलं, तो सिनेमा काल रिलीज झालाय, तो अख्ख्या महाराष्ट्रात, जगभरात प्रसिद्ध अं, प्रदर्शित झालेला आहे. आणि तरी मला अजूनही असं चिमटा काढून सतत अ, याची जाणीव करून द्यावी लागते की आपण त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. अजूनही मला ते अ, येत नाही, अजून माझ्या उतरत नाहीये की खरंच आपण काम केलंय का. एखादं स्वप्न असल्यासारखं इतकं इतकं पटकन ते स्वप्न पूर्ण झालं ना, आणि अं, खरंच स्वप्नासारखं आहे. आमचं शूट झालं, आ- काल तो रिलीज झाला सिनेमा, आता तो लोकांना आवडतोय. हे इतक्या पटकन घडलंय ना की ते अं, कळतच नाहीये. पण मी काय, सिद्धार्थ काय, वी आर व्हेरी ब्लेस्ड आणि वी आर व्हेरी लकी, कारण आमच्या करिअरच्या, सिद्धार्थ तरी मला सिनियर आहे, तो खूप वर्ष काम करतो या इंडस्ट्रीत. माझ्यासारख्या मुलीला मला सात वर्षाचं सुरू झालेलं करिअर आहे. तर या करिअरच्या या टप्प्यावर आणि इतक्या लवकर इतक्या मोठ्या आणि दिग्गज कलाकारांबरोबर काम करायला मिळणं हे खूप भाग्याची गोष्ट आहे. आणि अर्थातच नाना पाटेकर आणि माझे जे मित्र आहेत, मित्रमैत्रिणी, ज्यांची मी फॅन होते, जे आता माझे मित्रमैत्रिणी आहेत, ते सुद्धा मला असं म्हणतात, तू नानांबरोबर काम केलंयस. सो माझ्यासाठी तर म्हणजे अजूनच ते ब्लेस्डच आहे केलंय.
मला आता सिद्धार्थचं आणि तुझं बॉन्डिंग माहिती आहे, तरी पण सिद्धार्थनी शूटिंग दरम्यान किती त्रास दिलाय, कारण की आपल्याला झिम्माच्या वेळेस माहितीच आहे की त्यांनी काय काय खोड्या केल्या आहेत, तर तिकडे काय खोड्या करायचा?
मी आणि सिद्धार्थ एका ठिकाणी एकत्र असलो की त्यात खोड्या नाही किंवा चिडवणं नाही असं होऊच शकत नाही. आमचा दिवसच पूर्ण होणार नाही असं आम्ही केलं नाही तर. त्यामुळे डेफिनेटली तिकडे पण उत्तराखंडला पण त्याने तेच केलं सगळं आणि खूप त्रास दिला मला. पण आम्ही आता नानांबरोबर काम करतोय म्हटल्यानंतर आम्ही एकमेकांना त्रासही देत होतो आणि सांभाळूनही घेत होतो आणि सपोर्टही करत होतो. त्यामुळे आधार एक एकमेकांचा आम्ही दोघंच होतो. त्यामुळे चिडवणं आणि भांडण पण एका लिमिटपर्यंतच करता येत होतं, कारण माहिती आहे शेवटी आता इथे उत्तराखंडमध्ये दुसरं काही पर्याय नाही आपल्याला, आपल्याला कोणी सपोर्ट करायला येणार नाही. त्यामुळे ते सगळं बॉन्डिंग फारच सुंदर होतं. पण अगेन अनएक्सपेक्टेडली nana patekar ही एक अशी व्यक्ती आहे की ती कम्प्लिटली आमच्यातली होऊन गेली. आणि सिद्धार्थ बरोबरचं बॉन्डिंग सांगताना मी त्यांच्याही बरोबरचं बॉन्डिंग सांगते आता, कारण आम म्हणजे आम्ही पहिले घाबरत होतो की अरे बापरे नाना पाटेकरांबरोबर काम करायचं, पण नंतर भीतीच वाटली नाही, कारण आमच्यापेक्षा जास्त दंगा ते करतात, आमच्यापेक्षा जास्त खोड्या ते काढतात.
त्यांच्या मागे एक लहान बाळ असतं.
ते पाच वर्षाचं लहान बाळ आहे, अगदी पाच वर्षाचं लहान बाळ आहे, चिडतं, रुसतं, रागवतं, हसतं, खेळतं, मजा करतं, मस्ती करतं.
ओले आले हा चित्रपट रिलीज झाला, आपल्याकडे टाइम कमी आहे, एकदा काय अपील करशील प्रेक्षकांना?
काहीच नाही, कारण मला माहिती आहे की सगळे प्रेक्षक जाऊन हा चित्रपट बघणार आहे, त्यांना आवडणार आहे. अपीलच करायचं झालं तर मी सगळ्या वडिलांना आणि सगळ्या मुलांना, सो वडिलांनी त्यांच्या मुलाबरोबर आणि मुलांनी त्यांच्या वडिलांबरोबर जाऊन हा सिनेमा बघा. म्हणजे पूर्ण फॅमिलीने जाच, पण हे नातं या सिनेमात उलगडतं आणि त्यामुळे प्लीज बघा.
अस्सल मनोरंजनाचा तडका आणि लेटेस्ट फिल्मी अपडेट्स मिळवण्यासाठी Times of Democracy T O D Marathi या आमच्या डिजिटल प्लॅटफॉर्मसह सर्व सोशल मीडिया हँडलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.